नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही संक्रांतीसाठी गावी आलेलो होतो. तर आम्ही आलो होतो भोगीच्या आदल्या दिवशी. तरी भोगीची सकाळ आहे. तर बघू शकता आता 7 वाजलेले आहे आणि इथे गावाकडे लवकरच उठतात सगळे. तर बघू शकता किती छान असं वातावरण आहे गावाकडचं. तर चहा बनवायचा होता, त्यासाठी ना मी ते गवती चहा घेण्यासाठी आलेली आहे. ते घरासमोरच एक असं बारं आहे पाण्याचं आणि तिथे असा दंड केलेला आहे. दंड म्हणजे ते घासच आहे शेजारी, त्यामुळे दंड आहे तिथे आणि तिथे गवती चहा लावलेला आहे. तर इथे बरेच असे हा लसूण आहे. तर बघू शकता एकदम छान असं वातावरण आहे. व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे कारण गावाकडे गेल्यामुळे टाईम नव्हता आणि त्यामुळे थोडा लेटच झालेला आहे. त्यानंतर गवती चहा घेतलेला आहे, आता चहा बनवणार आहे मी. त्यानंतर ना आपण भोगीची भाजी, भोगीच्या भाकरी बनवणार आहोत, म्हणजे तिळाच्या भाकरी. तर इथे मी चहा टाकून घेत आहे. तर गावाकडे सगळे लवकरच उठतात आणि तसं सिटीमध्ये किंवा तसं मी पुण्यामध्ये असते तेव्हा मी उशिराच उठत असते. तर चहा पण पिऊन झालेला आहे. तर बघू शकता असं घराच्या पाठीमागचा भाग एकदम मस्त आहे, एकदम असं हिरवगार आहे सगळीकडे आणि गावाकडे छान वाटतं असं अधूनमधून आम्ही जात असतो. तर आता भोगीची भाजी बनवायची आहे, त्यासाठी गावठी बोरं आणलेले आहे, म्हणजे गावरान बोरं. तसं मी भोगीची भाजी टाकलेली आहे, त्यामुळे मी रेसिपी वगैरे टाकणार नाही. तर भाकरी मी स्वतः बनवणार आहे, त्यामुळे चुलीवरती आपण तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर हे भोगीच्या भाजीसाठी वाटण करून घेतलेलं आहे. आता हे पाट्यावरती सासूबाईंनी वाटून घेतलेलं होतं. त्यानंतर हे सगळ्या भाज्या वगैरे मी चिरून ठेवल्या होत्या.
बसायला जागा.
इथे सासूबाई आहेत, त्यांनी 2 भाकरी बनवल्या होत्या अगोदर.
बसायला असं इकडेच बसायला लागेल. ते मला आहे ना ती हावरी टाकायची, ती जरा थोडं हे होतं म्हणून सोनेल म्हणलं लगेच बसली म्हणलं तिकडं सर आंघोळ.
त्यानंतर मी म्हटलं तुमचा शूट करते मी थोडासा भाकरी वगैरे. त्यानंतर मी भाकरी बनवणार होते आणि खूप दिवसात ना चुलीवरती भाकरी बनवलेल्या आहेत.
मग कसं होतं, एकीनं थापून दिलं मग मी इकडं लगेच मग हावरी टाकीते आणि खाली भाजी ते मग लेकराला.
आणि कशा वाटल्या माझ्या भाकरी मी बनवलेल्या हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि गावाकडे मी अधूनमधून येत असते, त्यामुळे ते व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करत राहणार आहे.
तेवढी टाक.
गावाकडचं वातावरण सगळ्यांनाच आवडतं, खूप छान आणि फ्रेश असतं, हिरवंगार असतं सगळीकडे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत जाईल.
मला आज चुलीवरच करायचे होते भाकरी, म्हणूनच मग कालच ठरलं होतं.
असं अधूनमधून आम्ही गावाकडे येतच असतो.
चुलीवरची चव वेगळी लागते त्या हावरी.
तर इथे सासूबाईंनी भाकर बनवलेली आहे तिळाची.
वांग सुद्धा चुलीवर शिजलं लई बाहेर लागत.
मग करायचं नाही तर यावरच
तर त्यानंतरनं
होय सोने,
काळं पातील नाही का ते?
2 भाकरी झाल्यानंतर मीच भाकरी बनवल्या होत्या सगळ्या.
त्या काळ्या पातीला जर इथं केलं चालन का? पण मग याला जर जायचं असलं कामावर तर व्हायचं नाही लवकर.
मग तसं आपले सगळेच व्हिडिओ येत राहतील. गावाकडे असेल तेव्हा गावाकडचे आणि जेव्हा मी पुण्यामध्ये असेल तेव्हा पुण्याकडचे व्हिडिओ किंवा काही रेसिपीज वगैरे ज्या असेल ते
पचली वाटते. हिला कुठं भाजायचं?
तिला खालीच भाजायचं.
तुमच्यासोबत मी नक्की शेअर करत राहील. आणि ह्या रेसिपी ज्या मी बनवते त्या गावाकडच्या पद्धतीनेच असतात, त्याच रेसिपी मी बनवत असते.
तर इथे सासूबाईंनी मस्त अशा चुलीवरती भाकरी बनवल्या होत्या दोन, त्यानंतर मीच बनवलेल्या आहे, ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
अशा भाकरी जमता एवढ्या पातळ मला.
मी व्हिडिओ जास्त एडिट वगैरे काही केलेलं नाही, जे व्हिडिओमध्ये शूट केलं होतं तेच मी टाकलेलं आहे.
इकडं असं पटांगणाला देऊन थापून दिले.
तर इथे चुलीवरती भाकर बनवली होती,
पहिली कशी भाजली?
पहिली वरच भाजली होती ते ना, हे लाकूड जर ताण देत होतं, ते असं हे होत नाही ना, सरळ नाही होत, अडचण देत होतं.
परंतु ते लाकडं जास्त म्हणजे पहिली दुसरी भाकर होती त्यामुळे खाली विस्तव नव्हता, तर एक भाकरवरतीच भाजलेली होती. त्यानंतरची दुसरी भाकर आता त्यांनी खाली लावलेली आहे.
पोरं आला काय पुरं?
अगोदर काय केलं, तवा तापल्यावरती तीळ टाकून घेतले, त्यावरती थापलेली जी भाकर होती बनवलेली ती टाकून घेतली, पाणी लावून घेतलं आणि नंतर वरून पुन्हा तीळ लावली. अशा प्रकारे भाकर तुम्ही नक्की बनवून बघा, कधीही बनवू शकता तुम्ही या थंडीमध्ये, किंवा तुम्ही बनवली असेल भोगीच्या दिवशी पण. आणि तीळ काय आमच्या शेतातलीच होते, त्यामुळे भरपूर असे तीळ म्हणजे लावलेल्या भाकरी होत्या आणि त्या पण खरपूस भाजलेल्या एकदम मस्त अशा.
टाकली आग म्हणून मग एक तिच्यातलं घेतलं गबळ तिकडं
तर चला आता मी भाकर बनवत आहे.
भाजली, खाली भाजली.
मी भाकरी बनवल्या होत्या नंतर आणि सासूबाईंनी भाजलेल्या होत्या, मी फक्त थापून देत होते. म्हणजे कसं दोघी दोघी असेल ना तर लवकर होतं. आणि भाकरी करता करता आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या होत्या. त्या त्यांच्या लहानपणचं सांगत होत्या, भोगीच्या दिवशी कसं काय करायचं काय करायचं ते सगळं सांगत होत्या. काही आवाज माझ्याकडनं म्यूट झालेला असेल, कारण पोरं होते ना, त्यामुळे असं धांगाडधिंगा करत होते, आवाज होता, त्यामुळे काही ठिकाणी आवाज मी म्यूट केलेला आहे. आणि गावाकडे थंडी पण जरा जास्तच असते, त्यामुळे गावाकडनं आल्यापासून जरा थंडी म्हणजे सर्दी वगैरे झाली आहे, त्यामुळे आवाज तुम्हाला जरा वेगळाच येत असेल मोबाईलमध्ये. तर बघू शकता इथे मी एक भाकर बनवलेली आहे आणि मी भाकरी छोट्या छोट्याच करत असते, कारण माझ्या म्हणजे भाकरी छोट्याच असतात. त्यानंतर सासूबाई तिला भाजून घेत आहे, खाली तीळ टाकून भाकर टाकली, पाणी लावून पुन्हा वरून तीळ टाकलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला मी बनवलेली भाकरी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय हवं आहे हे पण मला व्हिडिओमध्ये म्हणजे सांगा तुम्ही कमेंटमध्ये. मी पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा जेव्हा मी गावी जाईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर पहिली भाकर आता मस्त अशी पचलेली आहे, दुसरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. गावाकडे कसं ना भारी वाटतं, सगळे एकत्र असतात त्यामुळे, आणि जेवण वगैरे पण सगळे बरोबरच करतात, त्यामुळे जेवण पण जास्त जातं.
तर आम्ही महिन्यातनं नाही तर म्हणजे कायमच महिन्यातनं एकदा दोनदा तरी गावी येत असतो. कधी मी येते किंवा माझं छोटं बाळ असल्यामुळे त्यामुळे मला जास्त जमत नाही सध्या, पण तरी पण येतोच आम्ही शक्यतो. तर बघू शकता दुसरी पण भाकर मी इथे थापलेली होती. सासूबाईला पण पाणी लावून तीळ टाकून मस्त असे भाजून घेणार आहेत. आणि त्यानंतर मी सगळ्या भाकरी बनवलेल्या आहेत. तर म्हटलं निवांत झाल्यावरच हा व्हिडिओ टाकावा, कारण घाई गडबडीमध्ये गावाकडे धांगाडधिंगा पोरं असतात खूप, त्यामुळे असं म्हणजे होतच नाही. गावाकडे व्हिडिओ बनवणं होतं, परंतु आवाज वगैरे देणं म्हटलं ना की खूपच प्रॉब्लेम येतो. तर आता भाजी पण तयार झालेली आहे, भाकरी तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता कढाई भर अशी याची भोगीची भाजी बनवली होती काळ्या मसाल्यातील. तर इकडे वेगळी पद्धत आहे बनवण्याची, जरा माझ्या माहेरी वेगळी आहे, म्हणजे सेम आहे परंतु इथे वांगे अख्खं वांगं चिरून टाकलं जातं भाजीमध्ये, तसं माझ्या माहेरी कापून टाकतात.
सानी ताट उचल बरं.
तर मला माहिती नव्हतं, त्यामुळे मी कट केलेलं होतं. तर संक्रांतीला मी पहिल्यांदाच होते इथे गावी. दरवेळेस मिस्टरांना ऑफिस असतं किंवा मुलाचे स्कूल वगैरे असतं, त्यामुळे जाणं जमत नाही. तर आता आमचा स्वयंपाक झालेला आहे, आम्ही जेवायला बसलेलो आहोत. इथे आहे सासूबाई आणि इथे आहे जावेची मुलगी, दोघी एकत्रच मस्त जेवण करत आहेत. आणि इकडे मी मला पण घेतलेलं होतं जेवण. तर कसा वाटला तुम्हाला गावाकडचा व्हिडिओ?